तुम्ही म्हणत होता ना आई का आज तुम्ही कल्पनाला घेऊन याल म्हणून, चोर ओटी भरायची आहे तर घेऊन या ना मग तिले जाऊन ना.
आताच नाही आणत गौरी तिले. मी पहिले बाजारात जातो, तिच्यासाठी साडी घेऊन येतो, ओटीचं सामान घेऊन येतो आणि मग संध्याकाळी भरा लागते ओटी. 7च्या 6:30च्या नंतर भरा लागते ओटी. तर हे पहिले घेऊन येतो मी तिच्यासाठी आणि मग लागन तर मग जाईन 3 वाजता, 3-4 वाजता जाईन ना घेऊन येईन तिले. आतापासून आणून काय करू?
मग घराची सजावट बी करा लागन ना. फुग्याचं पाकिट घेऊन या जा आणि काही रिबिना बी घेऊन या जा.
कायले करा लागते एवढं सजावट गी काही नाही करा लागत. हे चोरवटी होय, चोरवटीले नाही एवढं करा लागत. आपलं साधं साधं घरच्या घरी, घरच्या घरी भरा लागते हे चोरवटी.
घरच्या घरी मग कोणालाच नाही बोलावचं काय? मी म्हटलं माया आईले बोलावून, म्हटलं माया आईले तरी बोलावून घ्या.
अहं, तो आईले नाही ना मा आईले नाही, कोणाच्याच आईले बोलावा नाही लागत ना, कोणालाच नाही बोलावा लागत. गावातल्या नेमक्या नेमक्या बोलावून घेईन 4-5 जणी. ते इंदिरा झालं, गंगा झालं, विमलाताई झालं, अशा 4-5 जणी, ते कमला, अशा 4-5 जणी बोलावून घेऊ आणि बस घरच्या घरीच भरून घेऊ ते चोरवटी. चोरवटी कायले म्हटल्या जाते? चोरून भरलेली ओटी, चोरून भरा लागते ओटी, ते चोरवटी चोरून. तर संध्याकाळी कोणाला माहीत नाही झालं पाहिजे असं संध्याकाळी भरा लागते.
काऊन पण धूमधडाक्यानं काऊन नाही, चोरून काऊन?
पहिलच्या काळात कसं होतं, 3 महिन्यापर्यंत कोणाला सांगे नाही, घरातल्या लोकायले तक माहीत नाही होय 3 महिन्यापर्यंत का हे बाई गरोदर आहे, कोणाला नाही सांगे. आणि मग 3 महिन्याच्या बाद हे चोरवटी भरे चोरून, आणि त्याच्या बाद मग सगळ्याले माहीतही पडलं आणि सांगितलं तर काही फरक नाही पडे म्हणे. 3 महिन्याच्या नंतर लेकराले अवयव फुटणं, अवयव येणं तयार होते, लेकराचे अवयव बनणं, लेकरू बनणं तयार होते 3 महिन्याच्या नंतर. डोळे, हात, पाय असं 3 महिन्याच्या नंतर बनणं सुरू होते, म्हणून हे चोरवटी भरते. 3 महिने झाल्याच्या नंतर चौथा लागला का भरते ते चोरवटी, तर म्हणून भरा लागते.
पण कल्पनाचं तर सगळ्यालाच माहीत आहे आई, जेव्हा राहिलं तेव्हापासूनच माहीत आहे.
आता काही नाही राहिलं तसं, आता सांगतेत, आता काही नाही. आता तू एक पाय ना, तुला दवाखान्यात नेलं म्या आणि डॉक्टरनं सांगलं तुम्ही आजी होणार आहे. <laughs> म्या काय केलं माहीत आहे ना तुले? डब्बा घेऊन आली पेड्याचा आणि साऱ्या गावात वाटली मी आजी होणार आहे ना, मी आजी होणार आहे त्याच दिवशी. मग काय झालं, काही ना काही झालीच ना मस्त सुदृढ पोरगी, गोंडस मस्त, कशी मस्त बोलते आता. पहिलचं होतं ते सगळं, आता काही नाही. पण तरी जे नियम लागले ते पुरे करून घ्यावा आपण. तर चोरवटी भराचा नियम आहे, तिसरा महिना झाला का चौथा महिना लागला का चोरवटी भरते.
ठीक आहे मग, साधं साधंच आहे मग. नाही मला वाटलं का चांगले कार्यक्रमच आहे आपल्या घरी बा, माय आईले बोलावू, आजीले, याईले, सगळेले, सगळे पाहुणे बोलावू, असंच वाटलं मला.
करू ना, नाराज कायले होतं. 7वा महिना धूमधडाक्यानं करू, मस्त मस्त एकदम नाचू गाऊ कुदू, आपणही नवे कपडे घेऊ 7व्या महिन्याले. तिचा 7वा महिना आपल्यालाच करायचा आहे.
हो चालते, तसे चालते, जमते. 7वा महिना करू मग मस्त.
चाल मग आता मी जातो, साडी घेऊन येतो एक हिरव्याच कलरची आणतो नाही, मस्त हिरवी पपटी.
हो तशीच आणा नाही, तशीच चांगली दिसते.
हो ना, ओटीचं सामान घेऊन येतो आणि मग आणून ठेवतो घरी आणि मग जातो कल्पनाला आणायला आणि तिले घेऊन येतो मग.
मग रातभर राहील ना?
हो हा, रातभर राहता दोन राता ठेवून मग नेऊन देईन मीच. हो त्याले सांगून देतो बापा, कुठे आहेत ते वाटते, सांगून देतो त्याले जातो म्हणून, नाही तर ते अजून करत राहतील कुठं गेली कुठं गेली. अहो धनी.
काय होय शांते, कायले मजाक करून राहिली कामा धंद्यामध्ये?
अहो मजाक नाही करून राहिली, काम धंदेवाले उभेच आहे तिथं.
काय होय, काय म्हणतो?
मी बाजारात जातो म्हणतो.
बाजारात आता कायले? सगळंच काय घरी, कायले जातं बाजारात? काही काम पडलं? काय काम पडलं बाजारात? हं? काही आणायचं असेल तर बेबीबाईच्या दुकानातून घेऊन ये ना. भाजीपाला तर मी कालच आणला, आता काय काम आहे तुला बाजारात जावाचं? हं?
नाही भाजीपाल्यासाठी नाही म्हटलं, हे कल्पना चोर ओटी भरतो ना तिची आज मी, तर तिच्यासाठी एक साडी घेऊन घेतो आणि काय म्हणते ओटीचं सामान आणून घेतो.
चोरवटी? कायची कायची चोरवटी?
ते आमचं बायाचं होय, ते भरा लागते, तिसरा महिना झाला का चोर ओटी भरा लागते, ते भरतो म्हणतो मी. तर चालली मी बाजारात, तिच्यासाठी एक साडी घेऊन येतो आणि ते ओटीचं सामान घेऊन येतो. तुम्हाला विचारायला नाही आली मी, तुम्हाला सांगायला आली, नाही तर मी तिकूनच चालली गेली असती तर तुम्ही मला ढूंढत राहिले असते. सुनबाईला जाऊन विचारलं असतं, सुनबाई कुठं गेली तुझी सासू, कुठं गेली तुझी सासू, म्हणून तुम्हाला सांगून देतो म्हटलं. बरं चालली मग. हं
जाय बा, आता कालच कोण नाही चालली मग मा संगत संग मंगत चालती तर घेऊन येती.
थकली होती बापा काल मी, तर घडी परवाच्या दिवशी कंबर दुखली आणि काल एकदम सकाळी भेंड्या तोडत न तोडणं थकून गेली होती. थकल्या बाकल्या काय येऊ अजून तुमच्या संग. तर आता आज जातो आणि घेऊन येतो आणि मग तिकून येतो आणि मग कल्पनाला घेऊन येतो आपल्या घरी, राहीन एक दोन राहता.
हा काऊन बेबीबाई नाही करत काय?
ते सासू ओटी नसते भरत ना, माय ओटी भरत असते, तर मी माय होय ना तिची माय समजा ना. आता माम सासू काय झाली, मायच झाली ना, माय पोरगीच झाली ते, तसं मी भरू शकतो म्हणून मी तिची ओटी भरतो, मी चोर ओटी भरतो आणि सातवा महिनाही मीच करन धूमधडाक्यानं मस्त. माय बाप नाही तिचे तर कोणाला तरी माय तर व्हाच लागन तिची, तिचं माहेर तर व्हाच लागन. तिचे माय बाप राहिले असते तर ते ना घेऊन गेले असते, माय काही गरज पडली नसती, पण आता हाय नाही ना तिचे माय बाप, तर मलाच करा लागन ना.
कर बा, जाय मग घेऊन ये काय आणतो तो.
हो चालली मी.
हो जाय, पैसे घिसे पैसे आहे का देऊ?
पैसे हाय ना, घेतले मी पैसे.
बरं जाय मग.
हो. कुठं चालली वा? हाय शांताबाई, कुठं चालली बाबा? हा मस्त निघाली सुटूळ सुटूळ कुठं चालली तर एकटीच? बाजारात बाजारात चालली बाई इंदिरा, काम होतं तर म्हणून निघाली बाई एकटीच. कोणाला चाल म्हणून? कोणाचं लेणं देणं नाही तुले? हा एकटीच निघाली आपले सुटूर सुटूर. हा थांबतही नाही, मांग नाही पाहत का पुढं नाही पाहत. काय आता काय काय मांग पुढंच पाहू पाहू चालू काय? मांग पाहू पाहू चालन तर समोर ठेस लागन ना, मग पडून जातो ना मी बुदुक्कून. <laughs> पडतं मोठी तू बुदुक्कून. आणि हो कुठे चालली बा? काय काय इकडे ये ना, जवळ ये ना. काय शांता तू बी बा बोरी जाय, ये जवळ ये. काय मलेच बोलावतो, जवळ तू येऊ शकतो. बोल आता, काही बोलत नाही, बस म्हणतो. बस ये, चल चल आपण टिबल शीट जाऊ आज. चल बरं. आता काय एकटीच चालली आणि एकटीच जाशील काय? चल, तो मोठी बहीण गाडी ना जाते आणि तू पैदल जाते चालत चालत सुटूर सुटूर. नाही हो बापा, मी तिघी तिघी मावन का गाडीवर? नाही नाही, मी जातो ना, सडकीवरून भेटन मला काहीतरी एसटी गिष्टी, मी जातो, तुम्ही जा दोघे जणी. ते काय मोठी आम्ही दोघे पतल्या पतल्याचा, तू जाई एक गोबीचं फुल. काय इंदिरा बाई काय तर काही बोलत राहता शांताबाईले. तुम्ही गोबीचं फुल म्हणता आणि ते बेबी बाई काय म्हणते, भेदरूच म्हणते बाई. बरं झालं राग नाही येत शांताबाईले. नाही हो शांताबाई, राग नाही येत तुले? नाही ह्या काहीचं काही बोलतेत तर राग काय राग करावं आता रमा, राग करून कुठं जा? हाय तसं बोलतेत त्या, हायच ना मी बुदुक, हा गोबीचं फुलच आहे ना तर म्हणतेत त्या, म्हणू देवा. मजाक करते नाही हो इंदिरा, मजाक म्हणजे बोलते त्या. मी काय रागा रागा येऊ काय? मी नाही येत, मला नाही येत बापा राग. आणि माया कसं आहे माहिती आहे, राग आला ना मी चार भाकरी खातो घरी जाऊन, पण राग धरून नाही ठेवत, बात निघून जाते मग मनातून राग. जा बापा जा, तुमची गाडी आहे, मला सडकून पाहा लागते बापा, भेटलं पाहिजे, अजून येवाचंही आहे लवकर. काय आणायला चालली हो बापा? हा काय आणायला चालली? बस म्हणतो गाडीवर तर बसतही नाही. सांगतो ना संध्याकाळी, आताच काय सांगू आता, काम आहे मला. नको सांगू पण तरी बस गाडीवर, चाल मावते ये तू बस म्हणतात, मी बसतो काठानं, चाल पटकन. बसा शांताबाई बसा, मावते मावून जाते, बसा बसा. मावन मावते म्हणतो ना, ये ना बस ना. बरं बापा बसतो.
झाला पास का नाव पास? काल कुठं राहिला होता? हॉस्टेलातच राहिला होता काय?
नाही, हॉस्टेलावर नाही राहिलो होतो, तायडीच्या रूमवर होतो.
असं काय तिच्या रूमवर होता का रातभर? पास झाला काय म्हटलं का झाला ना पास?
आई तू मला सांग का माये 80च्या वर तर 90च्या वर तर मार्क भेटले असन तर काय घेऊन देशील मला?
तू जे म्हणशील ते घेऊन देईन तुले. तू सांग फक्त किती मार्क भेटले, पास झाला का नाही झाला ते सांग.
हो, आणि फक्त पास झालो असन तर मग काय घेऊन देशील?
तरी तू जे म्हणशील ते घेऊन देईन तुले.
आणि आई, आणि नापास झालो तर?
नापास झाला तर, नापास झाला तर घेऊन देईन तुले म्हशी, खंडीभर चांगलं 100 म्हशी घेऊन देईन. चारत जातो म्हशी दिवसभर, म्हशीतच म्हशीतच तुझ्या जीव जायला चालला जाईन, जीवन चालला जाईन तुझ्या म्हशीतच, म्हशीत चारत राहतो. नापास झाला का नापास? नापास झाला काय? चाललीचे बाबा सुट्टी तुमची, आजपासून तुमची सुट्टी. ह्या ह्या चारण म्हशीचे भारा ह्या आनंद म्हशीले चारण ह्या म्हशी, अजून अजून 50 म्हशी घेऊन घ्या. हाय पोट्ट चाराले आता.
हे ऐक ना, ऐक ना, मी नापास नाही झालो, मी नापास नाही झालो.
मग मग कायले फालतूचा बोलून राहिला? नापास झालो तर ना पास झालो तर करून राहिला. किती मार्क आले?
मार्क 60%.
नाव कमावला बे पद्या, नाव कमावला तू ना तर बापाचं.
मग बाबा लय अभ्यास केलो होतो मी, लय अभ्यास केला होतो मी, म्हणून तर 60% भेटले.
हो रे पद्या, हो रे मालिका, मस्त नाव कमावला. म्या जिंदगीत 50% पेक्षा जास्त मार्क नाही आणले, तू 60% आणला. बापरे बापरे, लय मोठं नाव केला तू माया. अरे नालायका, शिकत्या मोठ्या बहिणीपासून शिकतीच्या पासून टॉपवर आली होती मागच्या वर्षी, टॉपवर होती ते, आणि तू लेका 60% घेऊन आला आणि वर तोंड करून बोलून राहिला मोठा. आता पुढच्या वर्षी चांगले भेटले पाहिजे. चांगला अभ्यास करत जा.
जाऊन द्या ना हो बाबा, 60 न 5 काय भेटत राहते मार्क, भेटत राहते, भेटन मले बी, मी बी टॉप करन.
कधी रे, कधी टॉप करशील तू?
जाऊ द्या, एवढं सांगा मले आता मला काय घेऊन देता? काय घेऊन देता मले?
म्हटलं तर तुला म्हशी घेऊन देतो.
ते राहू दे ना, म्हशी काय, मी काय म्हशी चारण काय? मी नाही चारत म्हशी, ते बाबाला शोभते म्हशी चारणं, मी नाही चारत. मला सायकल घेऊन पाहिजे सायकल, नाही तर स्केटबोर्ड पाहिजे मला.
तुम्ही दुकानावर कधीपासून लागले? पानठेला होता ना तुमचा? पानठेला केला का बंद?
काय बाई, पानठेला बरोबर चालले नाही, घर खर्चही नाही निघे त्याच्यातून. तर म्हटलं काय ते पानठेलेलेच घेऊन बसाव, तर चालवतो पानठेला बी चालवतो, पण पानठेला 5 वाजतापासून संध्याकाळचा तिकडे, आणि इकडे आपलं सकाळीपासून तो 5 वाजतावर इथं दुकानावर येवा, ह्याही पगार भेटून जाते. आणि थोडं बहुत ते पानठेल्यानं पुरं बंद नाही केलं, आताच बंद नाही करत पुरा. पाहू पाहू समोर चांगलं दुकानातून चांगलं भेटन तर मग पानठेला बंद करून टाकू.
नाही भाऊ, तुम्ही जसं करून राहिले का नाही तसंच करा, पण पानठेला बंद नको करा. तुमचा स्थायी धंदा होय तो पानठेला. आता किती वर्षापासून तुम्ही पानठेल्यावरच करून राहिले.
पहिले चाले बाई, आता काय माहित काय झालं तर माझी पानठेला बरोबर चालून नाही राहिला.
चहा घे ठेवा.
ठेवतो, चहा ठेवतो, बिस्किट ठेवतो, आपल्या अजून पान सुपारी पानठेला.
हो जमते, थेई हेई हो द्या, चालू द्या. आणि हगामा हगामा तर वावरही करत असाल.
हो, हगामाचं वावरही करतो पावसाळ्याचा. आता पावसाळ्यात घ्यावा लागन, आपलं बटाईनच घेवा आणि भेटलं तेवढं ठेवा, दुसरं काय.
चांगलं आहे ना भाऊ, चांगलं आहे, काम करत राहायचं चांगलं आहे.
हो बाई, आपलं तसंच आहे. आपलं इथून नाही भागलं तर तिकडे पहा, आणि तिकडून नाही भागलं तर इकडे पहा, आपलं चालूच राहते. सांगा अजून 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 साड्या पाहिजे का? अजून दाखवतो. महाग महाग बी चांगल्या चांगल्या साड्या आहेत.
नाही नाही भाऊ, कायले तुम्ही मेहनत करता, मला हेच पाहिजे. हे कलर असाच कलरची साडी पाहिजे होती मला. मेहनत नको करा जास्त, कायले जास्त. हे याचाच भाव सांगा, हेच घेऊन जातो.
परत हे 700 रुपये, 700ची आहे ते साडी. आता तुम्ही मापोरीच्या गावच्या होय तर तुम्हाला 600 लावून देतो.
कायले तुमचं तुमचं पाहिजे बा, काही नुकसान नाही झालं पाहिजे. मी तर भाव नाही करत, 700 म्हणाल तर 700 देतो, पण तुम्ही नुकसान करून मला कमी भावानं नको द्या.
नाही नाही नाही, तसं नाही बाई, ते नुकसान की नाही होत आपलं.
सांगाचा भाव दुसरा राहते, देवाचा भाव दुसरा राहते, पण तुम्ही भावच नाही केला तर मी स्वतःहूनच तुम्हाला भाव कमी करून दिला असं राहते. मग सांगजा नमस्कार की सांगजा आमच्या मा इन नाव इन मा इनिले मा इवायले नमस्कार की सांगजा, मा पोरीले सांगजा बाबा भेटले होते म्हणून.
हो हो, सांगतो सांगतो सांगतो.
माना तू कसं आहे, झाली असन परीक्षा त्याची?
हो बापा बापा, त्या दिवशी तुमचा नातून अजून दोन चार लेकरं गावातले काय काय धावले बापा भाऊ, काय काय धावले बापा गावामध्ये, आणि मले पाडून दिलं होतं. घाडे धावतेत गावामध्ये.
काहून त्याची आजी पुष्पा राहत नाही का घरी?
राहते राहते, पण लेकरं कुठं आहेत ते. बरं चला भाऊ, मग येतो मी. हं? अजून मला दुकानातून काही सामान घेवायचं आहे.
हो हो, सांगा मा इनी वायले सांगा नमस्कार, मा पोरीले सांगा बाबा भेटले होते.
हो हो भाऊ, सांगतो सांगतो.
मम्मा मम्मा, आजी कुठे गेली? आजी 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 कुठे गेली?
बाजारले गेली आजी, येते.
आजी एकटीच गेली बाजारात, मला नाही नेलं आजीनं. आजी मला नाही नेलं.
तू झोपली होती तेव्हा आजी चालली गेली, मग तुला कसं नेईन?
आजी आजी पाहिजे, आजी पाहिजे, आजी पाहिजे मला, आजी पाहिजे, आजी पाहिजे, आजी पाहिजे, आजी पाहिजे.
ते पाय आली आजी. पडशीन काय बापा पोरगी.
आजी तू एकटीच गेली होती, मला नाही घेऊन गेली. मला घेऊन घेऊन गेली, तुम्ही बी आली होती ना, तू एकटीच काहून गेली?
ऊन होती ना मा सोन्या, ऊन होती. एवढ्या उन्हीत तुले कशी नेऊ, तू गरम झाली असती मग, म्हणून तुले नाही नेलं. आणि तू झोपली होती, मग आजी चालली गेली एकटी. आणि आजीनं पाय काय आणलं, आजीनं साडी आणली. नाही त्यासाठी नाही, त्या कल्पना काकीसाठी. हो काय काय बोलतो तो. गौरी घे ठेव साडी होय. आणि ते आणलं काही केळं शेप हे ते आणलं, दे इले एक एक कापून दे इले, शेप दे दे, शेप दे इले, केळं दे. आणि चल मी कल्पनाला घेऊन येतो. हं?
होय तुम्ही घेऊन या आता कल्पनाले जा.
माय बेदरू शांती ते नेन मने कल्पनाले तिची चौथा पाचवा महिना कराले, तर तिची माय नाही तर आता ते मामी होय तिची माम सासू, तर तेच माय बनन आता.
हो तू नाही भरू शकत काय घरी? तोच भर ना.
सासून नाही भरा लागत ते चोर ओटी, ओटी सासू भरतच नसते, ओटी माय भरत असते, तिच्या माहेरचे लोकच भरत असते ओटी. तर आता तिचं माहेरचं आहे कोण राहिली हेच हे माम सासू, आता हिची पोरगी समज तेच, तर म्हणून ते नेन म्हणे बा. आता काय माहीत कधी नेते तर.
बापरे आराम चालू आहे काय? जेवण की झालं?
ऐ मारी मा बेदरू, ये ये आराम कायचा हो, बसलो आहे, ये ना बसणं तोच गोष्ट चालू होती आता.
माई गोष्ट बेबी बाई, काय सांगत होत्या माबद्दल मा भावाजवळ? हं?
काही नाही हो मारी मा भेद्रो, ते कल्पनाच सांगत होती त्याइले का शांतीनीन बा शांती भेद्रुनीन म्हणणं म्हणत होती चौथा पाचवा महिना कराले, तशी सांगत होती त्याइले त्याच्या जवळ.
हो, मी कल्पनाले नेवाले चाली. कुठं आहे कल्पना?
आहे ना तिकडे अंदर तिच्या खोलीमध्ये आराम करत असन ते.
हो, मी तिले नेवाले आली. मी आता गेली होती बाजारात, साडी गिडी घेऊन आली. आता कल्पनाले घेऊन जातो घरी.
हो, काही भरशील मग ओटी?
ओटी भरू रातच्या न 7च्या नंतर.
होय मारी मा, काऊन व दिवसानच भरून घेणं.
नाही बेबी बाई, ते ओटी 6च्या नंतर भरत असते म्हणते, असं ऐकली मी. चोर ओटी आहे ना, ते चोरून भरली जाते का लोकायले माहीत नाही झालं पाहिजे असं.
होय मारी मा, असं आहे का व?
हो बेबी बाई, मी ऐकलं तसं सांगतो बापा. चला मग, कुठं आहे कल्पना? कल्पना,
कल्पना, कल्पना, मामी आली हो, मामी आली तुले नेवाले.
मामी आप बैठो ना, मैं चाय पानी बनाती हूँ आपके लिए, नहीं तो नींबू पानी बनाऊँ क्या? नींबू पानी बनाती हूँ, बैठो ना. नहीं ना, रहने दे कल्पना, कुछ मत बना, तू मेरे साथ चल. कहाँ चलना है मामी? मेरे घर को, मेरे घर चल, तुझे लेने के लिए आई मैं, चल मेरे घर. क्यों? अरे तू बता, तुझे कौन सा महीना लगा? महीना मतलब अभी तीसरा महीना खत्म होने वाला है. अच्छा तो हाँ, तो चल मेरे घर पे. अभी तीसरा महीना जो खत्म होता है ना, तीसरा महीना चौथा महीना जब लगता है तो है ना, वो ओटी भरी जाती है. अभी ओटी क्या बताऊँ तुझे, गोद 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 भरी जाती है. वो तो मामी, वो तो 7वें महीने में करते हैं ना, वो तो गोद भरे. अभी तो मेरे को अभी चौथा महीना लग गया जस्ट. हाँ ठीक है, 7वें महीने में वो गोद भराई अलग होती है और ये तीसरा महीना खत्म होकर चौथा महीना जो लगता है ना, ये वाली गोद भराई अलग होती है. इसको चोर ओटी बोलते हैं, चोर चोर के भरी हुई ओटी ऐसा बोलते हैं. वो भरते हैं, मायके वाले भरते हैं. मगर मामी मेरे मायके वाले तो कोई नहीं है. अरे नाराज क्यों होती है, मैं हूँ ना, मैं हूँ तेरी माँ. मुझे माँ बोला कर, मामी बोलती है ना मामी, तो मम्मा बोला कर. ठीक है मामी. हाँ, रो मत, अभी इस हालत में तुझे रोने का नहीं बिल्कुल भी. चल चल मेरे साथ चल, मेरे घर पे चल. वो गौरी कब से बोल रही कि जाना आई घेऊन आना, जाना आई घेऊन आना, कब से पीछे लगी है. चल फिर जल्दी चल अभी. हाँ हाँ मम्मी जी.
मले काय विचारतो व? तुझी मामी म्हणते तुले चाल तर जाय, मी काय मना करन का तुले? मारी मा जाय, चालली जाय तिच्या संग जाय, आणि जेवढे दिवस ते तुले ठेवन तेवढे दिवस राय शांततेनं, इथं येवाची घाई नको करजो. हं?
हा मामी, हा मामीजी, मम्मीजी.
पाय आतापासूनच मामी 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 मामी.
आता बेबी बाई करण बी नाही का ते मामी नाही म्हणून का, एकुलती एक मामी आहे, कोणच्या 10-15 आहे.
हो बापा, एकुलती एक मामी, एकुलती एक पोरगी.
हाँ चल कल्पना. हाँ एक हाथ दो साड़ी ले लेती हूँ ना. साड़ी रहने दे, साड़ी मैं लेके आई, और गौरी की साड़ी तो है, मेरी भी है. तू ब्लाउज ले ले, तेरा वाला, तेरा ब्लाउज ले ले, तेरा ब्लाउज किसी का आएगा नहीं तुझे, ब्लाउज ले ले साथ में. हाँ ठीक है मामी, मैं लेती हूँ, मैं साड़ी भी ले लेती हूँ ना. ले ले साड़ी भी ले ले. हाँ हाँ मामी ठीक है, मैं अभी आती हूँ.
काय साडी आणली काय व?
हो ना बेबी बाई, साडी आणली ना मी, चांगल्या मस्त पोपटी पोपटी कलरची आणली, ते कधीचा बी घालू शकते ते साडी.
बरं केली मग, मले यावं लागन काय ओटी भरचीन तवा?
हो ये जा ना, आपण घरचे घरीच भरून होती. कांताले बोलावून घेईन एक तुम्ही, एक ते इंदिराले बोलावून घेईन, आणि ते गंगा फंगा कमला गी मिमला ताई, असे 4-5 जणी बोलावून भरून देऊ ओटी. जास्त काही मोठा कार्यक्रम नाही करायचा आहे. 7वा महिना करू मस्त धमधडाका करण मी 7वा महिना कल्पनाचा एकदम मस्त.
करजो मारी मा.
भरा ग ओटी भरा, तिची ओटी भरा, ओटी भरा ग ओटी भरा, तिची ओटी भरा. जाणार आज ती माहेराला ग माहेराला, जाणार आज ती माहेराला ग माहेराला. ओटी भरा ग ओटी भरा, तिची ओटी भरा. हिरवी चोळी शालू हिरवा, हिरवी चोळी शालू हिरवा, हाती भरला हिरवा चुडा, हाती भरला हिरवा चुडा, हिरवा मरवा तिच्या वेणीत घाला, तिच्या वेणीत घाला, हिरवा मरवा तिच्या वेणीत घाला, तिच्या वेणीत घाला. ओटी भरा ग ओटी भरा, तिची ओटी भरा.
शालू हिरवा चुडा हिरवा केला हिरवा साज, शालू हिरवा चुडा हिरवा केला हिरवा साज, साजने बाई झुलात बैस तू आज, साजने बाई झुलात बैस तू आज.
घरची लक्ष्मी सून माझी आई होणार ग. घरची लक्ष्मी सून माझी आई होणार ग. चिमणा राजा येणार ग, चिमणा राजा येणार ग, चिमणा.
राजा येणार ग, चिमणा राजा येणार ग.
कल्पना, क्या है, क्या कैसे लग रहा? क्या आंटी, अच्छा लग रहा. हाँ, वो बोलते हैं ना मराठी में, भारी भारी लग रहा, भारी अच्छा लग रहा मतलब. हो बापा, गाडी कल्पना गाडी नशीबवान आहे हो. हा, इथंच तिचं माहेर, इथंच तिचं सासर, सासूई इथंच न माय बी इथंच. नशीबवान आहे बाई कल्पना. कल्पना बहुत नशीबवान है तू. आंटी हो. अहो गंगा, तुया इवाई दिसला होता, साडीच्या दुकानात काम करून करते वाटते आता. अहो, त्याच दुकानात गेलती का तू साडी आणायला? हो बाई, आता मला काय माहित तुझ्या इवाई आहे तिथं म्हणून मी त्याच दुकानात गेली तर तुझ्या इवाई दिसला तर म्हणे सांगजा बाई म्हणे मा इनी वायाले सांगजा म्हणे नमस्कार, आणि पुष्पाले सांगजा म्हणे बाबा भेटले होते म्हणून. हो हो, आता पुरत नाही म्हणते त्याले दुकानात, ते पानठेला पुरत नाही म्हणते, खर्चच नाही निघत म्हणते त्या पानठेलात, म्हणून आता ते साडीच्या दुकानात लागले वाटते. हो चांगलं आहे ना, हो चांगलं आहे ना. कल्पना देख, अभी मस्त नारियल पानी पीते जा. नारियल पानी और वो दूध खीर ऐसा कुछ कुछ खाते जा, अच्छे से खाना पीना करो अभी, तो ताकत रहेगी तेरे में. हाँ मामी खाती हूँ ना.
सांगा बाई तिले खात जाय म्हणा, खातच नाही ते. स्वयंपाक करून ठेवते ना बस, जरासं एक दोन घास खाल्लं का झालं म्हणते.
हाँ, आता सध्या नाही खाऊशा लागत असन तो भी खात जाय व कल्पना, तो भी थोडा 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 दिनभर खाते रहने का.
हाँ आंटी खाती हूँ ना.
चला मग आता असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओले लाईक करा, चॅनलले सबस्क्राईब करा आणि व्हिडिओले शेअर करा.